नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
जमीन घोटाळा प्रकरणात कारवाईस दिरंगाई करणाऱ्या तहसीलदाराचे निलंबन करण्याचे आदेश महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी हा मुद्दा विधिमंडळात लक्षवेधीतून मांडल्याने मंत्री बावनकुळे यांनी दखल घेत सदर प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तांमार्फत केली जाणार असल्याचे सांगितले. भरधाव वेगातील तीन चाकी टेम्पोने दुचाकीला दिलेल्या धडकेत शिक्षक जखमी झाल्याची घटना सीबी गार्डन जवळ येथे घडली. याप्रकरणी टेम्पो चालकाविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गवतावर फवारणीचे विषारी औषध प्राशन केल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना कुकडीपादर येथे घडली. पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाणच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यास झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा परिषदेसमोर ग्रामसेवक युनियनने धरणे आंदोलन केले. मारहाण करणाऱ्या संशयितांवर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. ऊर्जा विभागाने वीज निर्मिती व खर्च याबाबत योग्य नियोजन केले तर ग्राहकांना माफक दरात वीज वितरण करणे शक्य होणार आहे. सबसिडीसाठी लागणारे अनुदान लवकरात लवकर वितरित करावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वित्त विभागाला दिले. नवापूर तालुक्यातील मेहंदीपाडा येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन युवतीला खांडबारा येथून अनोळखीने पळवून नेले आहे. याबाबत युवतीच्या वडिलांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेडकॉन्स्टेबल संजय सूर्यवंशी करीत आहेत. भरधाव वेगातील ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार युवक जागीच ठार झाल्याची घटना अक्कलकुवा तळोदा रस्त्यावर घडली. याप्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खुनाचा गुन्हा मागे घेत नसल्याच्या रागातून पितापुत्राला मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना वेलखेडीचा पलासझाडीपाडा येथे घडली. याप्रकरणी तीन जणांविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना नगारे येथे घडली. याप्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून नऊ जणांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.